नमस्कार, मी सुरेंद्र मिश्रा, दिग्रस डिजिटल लाईव्ह मध्ये आपण सर्वांचं हार्दिक स्वागत करतो. आपण पाहत आहात दिग्रस डिजिटल लाईव्ह, एक सर्वांगीण माहितीचं चॅनल. भारतीय स्वतंत्रता संग्रामातील एक धगधगते यज्ञकुंड म्हणजे वि दा सावरकर. त्यांच्या जीवनावर आधारित नुकताच चित्रपट प्रकाशित करण्यात आला. या चित्रपटाला पाहण्यासाठी दिग्रसमध्ये उत्साह दिसून आला. अनेकांनी ऐतिहासिक पानाचे काही विषय अनुभवले, काहींचे डोळे देखील पाणावले. त्यांनी या चित्रपटाबद्दल आपले मत देखील व्यक्त केले.
मी सावरकर. सावरकर फक्त हे ब्राह्मणाचेच नव्हते, तर इतरही समाजाचे होते. आज दिग्रस येथे शंकर टॉकीजमध्ये सावरकर पिक्चर पाहण्याकरिता आलो असता तो पिक्चर अतिशय पाहण्यासारखा आहे. त्याने जे काही यातना भोगल्या देशासाठी, स्वातंत्र्यासाठी, ते इतरही समाजाने सुद्धा पाहण्यासारखं आहे. एवढी मी इतर समाजाला विनंती करतो की त्यांनी हा पिक्चर जरूर पहा.
अखंड हिंदुस्थानचे सर्वप्रथम हिंदू हृदय सम्राट ज्यांना हे बिरुदावली लावलेली आहे, असे स्वातंत्र्यवीर विनायक दामोदर सावरकर यांच्या जीवनपटावर आधारित हा चित्रपट पाहण्याकरिता आज दिग्रसमध्ये सर्व दिग्रसवासी या ठिकाणी आलेले आहेत. या पिक्चरचा आशय आणि पिक्चरमध्ये दाखवलेलं चित्रण हे बघण्याकरिता आतुरता जे आहेत आज या गावकऱ्यांमध्ये दिसत आहे. सर, खरं सांगायचं तर ज्यावेळेस पुण्यामध्ये प्लेगची साथ आली होती आणि त्या प्लेगच्या साथीमध्ये जनरल रँड या इंग्रज अधिकाऱ्याने आपल्या भारतीय लोकांवर जे अत्याचार केले आणि त्याचा बदला घेण्यासाठी त्या चाफेकर तिन्ही बंधू फासावर चढले. ही गोष्ट एक 12 वर्षाच्या विद्यार्थ्यांना, आज 12 वर्षाच्या एका व्यक्तीला कधीही पटली नाही. ते रात्रभर झोपले नाही. त्यांना असं वाटलं की बा हे कसं काय शक्य आहे. आणि त्यांनी थेट रात्री 12 वाजता उठून तुळजाभवानीसमोर एक शपथ घेतली की जोपर्यंत भारत मातेला इंग्रजापासून मी स्वतंत्र मिळवणार नाही तोपर्यंत मी स्वस्थ बसणार नाही. आणि ते 12 वर्षाचे व्यक्ती म्हणजे दुसरे तिसरे कोणी नसून स्वातंत्र्यवीर विनायक दामोदर सावरकर होते. आणि त्यांच्यावरच आधारित हा चित्रपट बघण्याकरिता आज सगळे दिग्रसवासी इथं आलेला आहोत. आणि आम्हा सर्वांना एक उत्सुकता आहे की या चित्रपटामध्ये नेमकं चित्रीकरण काय झालेलं आहे आणि त्यांच्या जीवनाचा जो जीवनपट आहे, त्यांचे दोन्ही बंधू आणि त्यांच्या वहिनीसुद्धा ज्यांनी याच्यात योगदान दिलेलं आहे, त्या सगळ्यांचं योगदान बघण्याची एक आतुरता आमच्या इथं आहे. त्यामुळे आज आम्ही इथं चित्रपट बघण्याकरिता आलेलो आहोत.
आज आपल्या राष्ट्राचे महापुरुष आणि विप्र समाजाचे भूषण आदरणीय पूजनीय वीर सावरकरजी यांच्या जीवनावर काढलेला चित्रपट आज आम्ही बघतो आहे.
अशाच विविध घडामोडीसाठी आमचं चॅनल पाहत राहा. चॅनल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचे बटन दाबायला विसरू नका.